हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांनो. तर खूप दिवसांनी आपला व्हिडिओ येत आहे आणि व्हिडिओ बनवण्याचं कारण पण तसंच आहे. माणसाने आयुष्यात नेहमी आनंदी राहावं. स्वामी समर्थ सांगतातच, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आयुष्यात येणाऱ्या सगळ्या संकटांना माणसाने तोंड देत नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करावा. संकटं काय आज येतील, निघून जातील. म्हणतात ना, दुःखाचे मळब असेच असतील, असे निघून जातील आणि सुखाचे आशेचे किरण आयुष्यात येतील त्याप्रमाणे. तर चला, आजचा विषय आपल्याला भरकटून द्यायचा नाही. आपल्या व्हिडिओचा आजचा विषय असा आहे की आपल्याकडे वयस्कर व्यक्ती ज्या त्यांच्या अनुभवाने म्हणा आपल्याला नेहमी सांगत आले की या गोष्टी करू नका किंवा या गोष्टी करा, असं कायमच ते सांगत आलेले. तसं स्वामी समर्थांच्या यात पण सांगितलेलं आहे की अशा काही गोष्टी करणं टाळाव्या ज्या चांगल्या नसतात. म्हणजे आपण कोणत्या व्यक्तींच्या पाया पडावं, कोणाच्या पाया पडू नये, हे सुद्धा आपल्या पुराणात सांगितलं आहे. तर मग मी तुम्हाला आज सांगणार आहे की आपण कोणत्या व्यक्तींच्या पाया पडावं जे आपल्यासाठी चांगलं राहील किंवा कोणत्या व्यक्तींच्या पाया पडू नाही जे आपल्यासाठी चांगलं राहणार नाही. तर तुम्हाला हे जाणून घ्यायचं असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, आपला व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चला आपण जाणून घेऊयात आता त्या व्यक्तींबद्दल. तर आपल्या पारंपरिक धार्मिक ग्रंथामध्ये असं सांगितलेलं आहे की जी व्यक्ती एखाद्या मृत व्यक्तीला स्मशानभूमीत घेऊन जाते, अग्नी डाग वगैरे देऊन येतात, त्यानंतर स्मशानभूमीतून आलेल्या व्यक्तींच्या पाया पडू नये. कारण की स्मशानभूमीतून आलेल्या व्यक्तींबरोबर नकारात्मक शक्ती काही आलेल्या असतात, त्या लाभदायक नसतात. त्यामुळे स्मशानभूमीतून आलेली व्यक्ती जोपर्यंत तिचं सर्व स्नान वगैरे करून पूर्ण शुद्धीकरण होत नाही तोपर्यंत आपण त्यांच्याजवळ जाऊ नये, त्यांच्या पाया पडू नये. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या घरात कोणी व्यक्ती आजारी असेल किंवा काही कारणाने त्याला झोप लागलेली असेल तर झोपलेल्या व्यक्तीच्या कधीच पाया पडू नाही. कारण की आपलं शास्त्र सांगतं की फक्त झोप झोपलेल्या व्यक्तीच्या कधीच पाया पडायचं नसतं, कारण मृत व्यक्ती ही शेवटच्या क्षणाला झोपलेली असते आणि आपण तिच्या पाया पडत असतो. त्यामुळे जिवंत व्यक्ती असताना, ती झोपलेली असताना तिच्या कधीच पाया पडू नाही, हे आपलं शास्त्र सांगतं. तिसरी गोष्ट अशी आहे की कोणी जर देवपूजा करत असेल किंवा कोणी मंदिरात गेला असेल किंवा तुम्ही मंदिरात दर्शनाला गेला आणि तिथं तुमच्यापेक्षा वयाने कोणी मोठी व्यक्ती, जवळची व्यक्ती तुम्हाला मंदिरात दिसली, ती तुमच्यापेक्षा वयाने नात्याने मोठी आहे आणि तुम्हाला तिच्या पाया पडायचं आहे, पण मंदिरात अशा व्यक्तींच्या पाया पडू नये. कारण की मंदिरात जो कोणी जातो तो देवापुढे सर्वजण सामान्य बालक असतो. आपण देवासाठी सगळे एकसारखे सामान्य भक्त असतात आणि तिथे आपण देवाच्याच पाया पडायला गेलेलो असतो. त्यामुळे आपण तिथे देवाचंच दर्शन घ्यावं, देवाच्याच पाया पडावं.
तिथे आपण अन्य कोणत्याही व्यक्तींच्या पाया पडू नये. त्यामुळे असं होतं की आपण देवापेक्षा त्या व्यक्तीला जास्त महत्त्व दिलं असं होतं आणि ते चुकीचं असतं. म्हणून अशा आपल्या धार्मिक ग्रंथांमध्ये काही गोष्टी सांगितलेल्या आहे की त्यांचं आपण पालन केलं पाहिजे. बदलत्या काळानुसार जरी काही गोष्टी बदललेल्या असल्या तरी ह्या गोष्टी शास्त्रानुसार एकदम योग्य अशा आहेत. त्यामुळे आपण या तीन व्यक्तींच्या पाया पडणं टाळावं, म्हणजे आपल्याकडं पण निगेटिव्ह नकारात्मक शक्ती येणार नाही. आणि आपण नाही का आपल्यापेक्षा वयाने मोठ्या असलेल्या व्यक्तींचं पाया पडणं हे कधी पण चांगलंच आहे, पण अशा तीन व्यक्तींच्या पाया पडणं नेहमी टाळावं. तर चला, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तर सगळ्यांनी कमेंटमध्ये लिहून टाका श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.